2022 मध्ये जुलै महिन्यामध्ये केंद्र सरकारनं तोट्यात असलेल्या BSNL साठी 1,64,000 कोटी रुपयाच्या पॅकेजची घोषणा केली होती आणि लवकरच ही कंपनी नफ्यामध्ये येईल असा विश्वास व्यक्त केलेला होता. 2023 मध्ये याच BSNL साठी सरकारनं 89,000 कोटी रुपयाच्या पॅकेजेसची घोषणा केलेली होती. आता या सगळ्यांचा परिणाम असा झाला की मागच्या वर्षी जिओ, एअरटेल आणि व्होडाफोन आयडियानं केलेल्या दरवाढीनंतर फक्त 2 महिन्यामध्ये BSNLच्या ग्राहकांची संख्या 30 लाखांना वाढली होती. 2007-08 मध्ये भारतातील नंबर 1ची असणारी BSNL सरकारी अतिहस्तक्षेप आणि लाल फितीशाही याच्यामध्ये अडकली आणि तोट्यामध्ये गेली. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण एकेकाळी या BSNLचा कॅश रिझर्व्ह जो आहे तो 35,000 कोटी रुपयांचा होता. कधी बंद करणार किंवा कधी बंद होणार किंवा खासगीकरण करून टाका असं म्हणून सातत्यानं चर्चेमध्ये असणारी ही कंपनी आज 17 वर्षानंतर पहिल्यांदाच नफ्यामध्ये आलेली आहे. आज आपण माहिती घेणार आहोत या BSNLच्या डाऊनफॉलची आणि त्यातून उभं राहून नफा कमवण्याची. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोलभिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. सरकारी टेलिकॉम कंपनी BSNLनं 17 वर्षामध्ये प्रथमच नफा कमवलेला आहे. डिसेंबरमध्ये जे क्वार्टर संपलं त्याच्यामध्ये कंपनीने 262 कोटी रुपयांचा निव्वळ नफा कमवलेला आहे. कंपनीचा विस्तार, खर्चामध्ये केलेली कपात आणि वाढलेले ग्राहक याच्यामुळे हे शक्य झाल्याचं सांगितलं जाते. BSNLच्या मोबाईल, FTTH आणि लीज लाईन सेवामध्ये गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 14 ते 18% वाढ सुद्धा झालेली आहे. कंपनीचे मागच्या वर्षी जूनमध्ये 8.4 कोटी ग्राहक होते, जे डिसेंबरपर्यंत 9 कोटीपर्यंत पोहोचलेले आहेत. अर्थातच हे कशामुळे साध्य झालं याच्याविषयीचा डिटेल व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेला आहे. याच BSNLला संजीवनी देण्यासाठी सरकारनं या कंपनीला बेलआउट पॅकेज देऊन त्याचं पुनरुज्जीवन करावं असा प्रस्ताव दूरसंचार विभागाकडून एकेकाळी ठेवण्यात आलेला होता. याच्यानुसार सरकारी दूरसंचार कंपन्यांना तारावं म्हणून 74,000 कोटी रुपयांचं बेलआउट पॅकेजची मागणी सुद्धा करण्यात आलेली होती, पण अर्थ मंत्रालयानं तो प्रस्ताव स्वीकारण्यास असमर्थता दर्शवलेली होती. आणि आजच्या दिवशी आपल्याला दिसतंय काय, तर कंपनी फायद्यामध्ये आलेली आहे. आता ही तोट्यात असलेली कंपनी नेमकी फायद्यामध्ये आली कशी किंवा नफा कसा काय मिळाला, तर बघा, कंपनीने नेटवर्क विस्तार केलेला आहे, खर्च कमी करण्यासाठी वेगवेगळे उपाय योजलेले आहेत आणि ग्राहकांची संख्या वाढलेली आहे. यासोबतच या कंपनीने जो काही खर्च कमी केलेला आहे त्याच्यासाठी VRS सारख्या योजना सुद्धा राबवलेल्या होत्या. एअरटेलचा ARPU जो आहे तो 211 रुपये आहे एके ठिकाणी, जिओचा 195 रुपये आहे, व्होडाफोन आयडियाचा 146 रुपये आहे. त्या तुलनेमध्ये BSNLचा ARPU म्हणजे ॲव्हरेज रेव्हेन्यू पर युजर हा 90 रुपये इतका आहे आणि ही सरकारी कंपनी ग्राहकांकडून सर्वात कमी दर आकारत असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. आणि म्हणूनच मोठ्या प्रमाणामध्ये ग्राहक एअरटेल, जिओ, व्होडाफोन आयडिया यांना सोडून BSNLची सेवा घेताना दिसून येतात. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये कंपनीची तूट जी आहे ती सुद्धा 1800 कोटी रुपयांपेक्षा कमी झालेली आहे.
केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यांनी नुकतीच या संदर्भात माहिती दिलेली आहे. ते म्हणतात की आजचा दिवस भारताच्या दूरसंचार क्षेत्रासाठी खूप महत्त्वाचा आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं स्वप्न आहे की दूरसंचार क्षेत्र भारताच्या डिजिटल भविष्याला चालना देईल आणि हे लक्ष्य साध्य करण्याच्या दिशेने BSNLने 2024-25 या आर्थिक वर्षाच्या तिसऱ्या तिमाहीमध्ये म्हणजे थर्ड क्वार्टरमध्ये 17 वर्षात प्रथमच क्वार्टरली नफा नोंदवलेला आहे. BSNLच्या सेल्युलर मोबिलिटीमध्ये 15%, FTTHमध्ये 18% आणि लीज लाईनमध्ये 14% वाढ झालेली आहे. पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली BSNL नफ्याच्या मार्गावरती वाटचाल करत आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे की फोर्थ क्वार्टरमध्ये सुद्धा कंपनीचा महसूल वाढेल. आता हे शब्द आहेत ते म्हणजे मंत्री महोदय ज्योतिरादित्य सिंधिया यांचे. थोडक्यात काय, गेल्या काही काळापासून म्हणजे 2010 ते 12 या काळामध्ये BSNLची अवस्था अतिशय वाईट होती. 2005 ते 2007 हा कंपनीसाठीचा सुवर्ण काळ होता आणि त्याच्यानंतर नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली आलेल्या सरकारनं BSNLच्या रिव्हायवलसाठी जे मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले त्याची फळं आता कुठं दिसू लागलेली आहेत. सोन्याचे दिवस असणाऱ्या BSNL कंपनीचा एक काळ असा आलेला होता की जेव्हा म्हटलं जात होतं की BSNL आता संपलेली आहे, ही कंपनी सातत्याने तोट्यामध्ये होती. BSNL 1-2 वर्षापासून नाही तर 2007 पासून तोट्यात चाललेली आहे. याचं खाजगीकरण जर का केलं तर ती कंपनी फायद्यामध्ये येईल आणि म्हणून लवकरात लवकर खाजगीकरण केलं जावं अशी अटकळ सुद्धा बांधली जात होती, जी आता ही कंपनी नफ्यात आल्यामुळं कुठेतरी जाऊन थांबली जाऊ शकते. BSNLचे ग्राहक वाढले हे तर स्पष्ट आहेत. या आता BSNLचे ग्राहक वाढलेले असताना एअरटेलने 17 लाख युजर्स गमावलेले आहेत, व्होडाफोन आयडियाने 14 लाख आणि जिओने सुद्धा 8 लाख युजर्स गमावलेले आहेत. आजच्या दिवशी जिओचा जर का आपण मार्केट शेअर बघितला तर तो 40% अधिक आहे, म्हणजे ती आघाडीची कंपनी आहे. एअरटेलचा मार्केट शेअर 33% आहे, व्होडाफोन आयडियाचा 18% आहे आणि BSNLचा हिस्सा MTNLचा धरून 8% आहे, म्हणजे BSNLचा 7.8%, MTNLचा 0.2% आहे, असा एकूण 8% आहे. आता हाच वाटा एकेकाळी 22% होता, तरी सुद्धा जर का आजचीच गती राहिली तर BSNL परत एकदा जिओ किंवा व्होडाफोन आयडिया किंवा एअरटेल यांच्या स्पर्धेमध्ये उतरू शकतं. येणाऱ्या काळामध्ये BSNL देशभरातील सर्व ग्राहकांना 4G सेवा देणार आहे. 1 लाख टॉवर्सपैकी जवळपास 75,000 टॉवर्स जे आहेत ते बसवलेले गेलेले आहेत, त्याच्यापैकी 60,000 जे आहेत ते ऑपरेशनल झालेले आहेत आणि यावर्षी जूनपर्यंत सर्वच्या सर्व 1 लाख टॉवर्स हे ऑपरेशनल होणार आहेत असं BSNL कडून सांगण्यात आलेलं आहे. सरकार हा पांढरा हत्ती का पोचतंय अशी टीका वारंवार BSNL वरती झाली, तरी पण वेळोवेळी सरकारनं देशभरामध्ये 4G आणि 5G सेवा देण्यासाठी, ग्रामीण भागामध्ये फुल्ली 4G coverage देण्यासाठी आणि हायस्पीड इंटरनेट सेवा यासोबतच निश्चित वायरलेस ॲक्सेस सेवा देण्यासाठी जे पॅकेज या BSNLला दिलं त्याचा परिणाम आता दिसून येतोय.
आता हे सगळं जे आहे हे आजच्या दिवशीची आपण चर्चा करतोय, पण BSNL ही एकेकाळी भारतातली क्रमांक 1ची टेलिकॉम कंपनी होती. ही कंपनी नेमकी डबघाईला आली कशी किंवा बुडण्याच्या अवस्थेपर्यंत पोचली कशी ते सुद्धा लगेच सांगतो. BSNLची मोबाईल सेवा ऑक्टोबर 2002 मध्ये लॉन्च झाली. तेव्हा त्याचं सिम घेण्यासाठी, या BSNLचं सिम घेण्यासाठी 3 ते 4 किलोमीटरपर्यंत रांगा लागायच्या. जर का BSNLच्या सेंटरला सिम उपलब्ध आहेत असं जर का कळालं तर ते सिम वाटप करण्यासाठी तिथं पोलीस बंदोबस्त सुद्धा लावावा लागायच्या अशी परिस्थिती होती. पुढच्या अगदी 1.5-2 वर्षामध्ये भारतातील क्रमांक 1ची मोबाईल सेवा देणारी ही कंपनी झालेली होती, कारण की त्यावेळी खाजगी ऑपरेटर्स आउटगोईंग कॉलसाठी 16 रुपये आणि इनकमिंग कॉलसाठी 8 ते 9 रुपये आकारायचे. तेव्हा BSNLनं हे इनकमिंग कॉल मोफत केले आणि आउटगोईंग कॉलच्या किमती 1.5 रुपयांपर्यंत कमी केलेल्या होत्या. पण BSNLमध्ये जे काही इंटरनल क्लॅशेस झाले, इंटरनल जे त्यांचे इथं मोठमोठी आव्हानं उभी राहिली, सरकारचं नियंत्रण मोठ्या प्रमाणामध्ये होतं, कामामध्ये सरकारी हस्तक्षेप, अडथळे मोठ्या प्रमाणामध्ये होते, त्याच्यामुळं कंपनीची अवस्था आजच्या दिवशी जी दिसतीये ती झालेली आहे. एक वेळ अशी होती की या कंपनीच्या जवळपास 1,70,000 कर्मचाऱ्यांचं सरासरी वय हे 55 ते 56च्या आसपास होतं. याच्यातले 80% कर्मचारी BSNL वरती ओझं आहेत असं सुद्धा सांगितलं जात होतं, कारण की हे जे कर्मचारी आहेत त्यांना बदलत्या तंत्रज्ञानाविषयी काही देणं घेणं नव्हतं, फारशी माहिती नव्हती आणि नवीन तंत्रज्ञान शिकण्याची इच्छा सुद्धा त्यांची बिलकुल नव्हती असं वारंवार वर्तमानपत्रामध्ये सांगितलं गेलं होतं. यासोबतच असा सुद्धा एक आक्षेप होता की BSNL आपल्या उत्पन्नातला 70% वाटा फक्त कर्मचाऱ्यांच्या वेतनावरती खर्च करत होते आणि खाजगी टेलिकॉम ऑपरेटर्स जे आहेत हे ज्या वेळेस त्यांच्या एकूण इन्कममधला फक्त 4 ते 5% वाटा हा त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या वेतनावरती खर्च करत होतं, त्यावेळेस BSNL 70% रक्कम ही वेतनावरती खर्च करत होती. यासोबत अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की BSNLचे बहुतांश ग्राहक जे आहेत ते एकतर अल्प उत्पन्न गटातले आहेत किंवा मध्यमवर्गीय जास्तीत जास्त BSNLचे ग्राहक राहिलेले आहेत. मग लँडलाईन सेवा असू द्या किंवा मोबाईल सेवा असू द्या. यासोबतच त्यांनी वेगवेगळ्या योजना आणल्या होत्या, जसं की खूप साऱ्या जणांना माहिती असेल शेतकरी कार्ड जे की खूप पॉप्युलर झालेलं होतं, त्याचा सुद्धा लाभ बहुसंख्य जणांनी घेतलेला होता. मोफत कॉलिंग त्याच्याद्वारे दिलं जात होतं आणि त्याच्यामुळे सुद्धा कंपनीची अवस्था जी आहे ती डबघाईला आल्याचं सांगितलं जातं. 2010च्या आसपास जेव्हा टेलिकॉम सेक्टर झपाट्याने बदलत होतं तेव्हा क्षमता वाढवण्यासाठी तत्काळ निर्णय घेणं हे BSNL या कंपनीसाठी गरजेचं होतं. नवीन उपकरणं खरेदी करणं गरजेची होती, पण सरकारी कंपनी असल्या कारणानं BSNL tender प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी कित्येक महिने लागायचे, त्याच्यातच गोष्टी अडकून राहायच्या आणि मग झालं काय, BSNLला मागं टाकून इतर कंपन्या पुढे गेल्या. भ्रष्टाचार या मुद्द्याने सुद्धा BSNLला पोखरून काढलं. 3Gची गोष्ट सगळ्यांना माहितीच आहे आणि मग ग्राहकांनी BSNL सोडून इतर कंपन्यांची सेवा घ्यायला सुरुवात केली. 3G स्पेक्ट्रमचा जेव्हा लिलाव झाला तेव्हा BSNL त्याच्यामध्ये पार्टिसिपेट झालेलं नव्हतं, पण ज्या खाजगी कंपन्यांनी 3G spectrum घेतलेले होते त्याच दराने BSNLने सुद्धा 3G spectrum घेतलेले होते. आता ते 3G spectrum घेण्यासाठी BSNLला मोठ्या प्रमाणामध्ये रक्कम त्यांच्या जवळची खर्च करावी लागलेली होती. म्हणजे त्या काळामध्ये 17 ते 18 हजार कोटी रुपये त्यांनी त्याच्यासाठी खर्च केलेले होते. MTNLला तर कर्ज घ्यावं लागलं होतं आणि नंतरच्या काळामध्ये हे कर्ज फेडण्यासाठी हप्त्यापोटी त्यांना महिन्याला 100 कोटी रुपयांच्या आसपास रक्कम खर्च करावी लागत होती. म्हणजे बघा, एका बाजूला ग्राहक सोडून चाललेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला कर्जाचे हप्ते भरण्यासाठी मोठी रक्कम BSNLला किंवा MTNLला द्यावी लागत होती. त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्यावरती आजच्या दिवशीची परिस्थिती उद्भवली असं सांगितलं जाते. पण त्या काळामध्ये BSNLकडे खरोखर दुर्लक्ष झालं. म्हणजे खूप साऱ्या जणांना अनुभव असेल की रेंज बिलकुल येत नाहीये, रेंज यावी म्हणून बाहेर कुठेतरी जावं लागत होतं, उंचीवरच्या ठिकाणावरती जावं लागत होतं, शेजारी उभं राहून जरी फोन केला तरी सुद्धा फोन लागत नव्हते, अशी परिस्थिती होती. आणि म्हणून झालं काय तर BSNL तोट्यात गेलेली आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो वारंवार चर्चेमध्ये आला तो म्हणजे असा की BSNLच्या आपल्या देशभरामध्ये मोठ्या जमिनी आहेत, बाजारामध्ये त्यांची किंमत कित्येक लाख कोटीच्या घरामध्ये आहे, त्यांचे आपल्या देशभरामध्ये टॉवर्स आहेत त्याची सुद्धा किंमत कित्येक हजारो कोटीमध्ये आहे. यासोबतच जवळपास 8 लाख किलोमीटर लांबीचे 64,000 कोटी रुपयांचे ऑप्टिकल फायबर सुद्धा BSNLकडे आहेत होते. आता याच्यावरतीच नजर ठेवून मुद्दाम BSNL तोट्यामध्ये आणली गेली असा सुद्धा एक आरोप वारंवार केला जातो. म्हणजे BSNLचं खाजगीकरण करायचं, त्याचे टेंडर प्रोसेस निघणार किंवा त्याचा लिलाव होणार, अगदी कमी किमतीमध्ये म्हणजे किंमत पाडून ह्या सगळ्या गोष्टी विकत घ्यायच्या आणि नंतर त्याच्यातून मोठ्या प्रमाणात नफा कमवायचा असं प्लॅनिंग असू शकतं असा आरोप केला गेला होता. आणि जिओचं जसं लॉन्च झालं त्याच्यानंतर एकूणच आपले इथले जे ऑपरेटर्स आहेत त्या सगळ्यांसाठीच गोष्टी बदललेल्या आहेत हे आपल्याला माहिती आहे. 2019मध्ये अर्थ मंत्रालयाने एक प्रस्ताव दिलेला होता, BSNL आणि MTNL या तोट्यातल्या कंपन्या बंद केल्या तर 95,000 कोटी रुपयांचा खर्च होईल असं त्यांनी म्हटलं होतं. आणि त्याच्यामुळे या कंपन्या बंद करण्यापेक्षा त्यांना बेलआउट पॅकेज देऊन त्यांचं पुनरुज्जीवन करणं व्यवहार्य ठरेल असा तो प्रस्ताव होता. जर का या कंपन्या बंद केल्या तर सर्व कर्मचाऱ्यांचा हिशेब चुकवावा लागेल आणि तो खर्च 95,000 कोटी रुपयांचा असेल असं त्यांनी म्हटलेलं होतं. आणि त्याच्याऐवजी या कंपन्यांना 74,000 कोटी रुपयांचं रिवायवल पॅकेज द्यावं, स्पर्धेमध्ये टिकून राहण्यासाठी 20,000 कोटी किमतीचे 4Gचे स्पेक्ट्रम द्यावे असा तो प्रस्ताव होता. आणि 1,65,000 कर्मचाऱ्यांसाठी आकर्षक अशी VRS म्हणजे स्वेच्छा निवृत्ती योजना आणावी असा सुद्धा तो प्रस्ताव होता. निवृत्तीचं वय 60 वर्षांवरून 58 वर्ष जर का केलं तर वेतनावरचा खर्च कमी होईल असा या प्रस्तावामागचा उद्देश होता. आणि त्याच्यानंतर BSNLनं 2019मध्ये VRS offer आणली. ही योजना 4 नोव्हेंबर 2019ला सुरू झाली, 31 डिसेंबर 2019 पर्यंत सुरू होती. मीडिया रिपोर्टनुसार त्यावेळेस BSNLमध्ये जवळपास 1.5 लाख कर्मचारी होते, त्याच्यापैकी 78,569 कर्मचाऱ्यांनी VRS स्वीकारलेली आहे. 2-3 महिन्यापूर्वी सुद्धा दूरसंचार विभागाला VRSद्वारे आणखी कर्मचाऱ्यांची संख्या कमी करायची, म्हणजे जवळपास अजून 35% कर्मचारी त्यांना कमी करायचे आहेत आणि कंपनीची आर्थिक स्थिती सुधारायची आहे. BSNL सध्या आपल्या कर्मचाऱ्यांचा पगार देण्यासाठी 7,500 कोटी रुपये किंवा कंपनीच्या उत्पन्नाच्या सुमारे 38% रक्कम खर्च करते आणि हा खर्च त्यांना वार्षिक 5,000 कोटी रुपयांपर्यंत कमी करायचा आहे आणि त्या दृष्टीनं ते पावलं टाकताना दिसून येत आहेत. आता या सगळ्यांचा एकत्रित परिणाम असा झाला आहे की वर्ष 2024 मध्ये BSNLचा महसूल हा 21,032 कोटी रुपये होता, ज्याच्यामध्ये 2023ची तुलना करता सुधारणा निश्चितपणे झालेली आहे. आणि आपल्याला दिसतंय की आता डिसेंबरमध्ये संपलेल्या क्वार्टरमध्ये कंपनीने नफा मिळवलेला आहे. चौथ्या क्वार्टरमध्ये हा नफा अजून वाढेल असा सरकारला विश्वास आहे. आता अशाच पद्धतीने जर का गोष्टी घडत राहिल्या, अशाच पद्धतीने जर का सुधारणा होत राहिल्या तर BSNL परत एकदा मार्केटमध्ये मोठी स्पर्धा निश्चितपणे निर्माण करू शकतं. आता तुम्हाला ही जर का माहिती आवडली असेल खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. BSNL मार्केटमध्ये परत एकदा त्यांचं पहिल्या क्रमांकाचं स्थान मिळवेल का, याच्याविषयी तुमचं काय मत आहे हेही खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत आम्हा सर्वांचे व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.